फितुरी तेव्हाही होती, आत्ताही आहे. आमदार सिद्धार्थ खरात यांची सध्याच्या राजकारणावर टीका. छत्रपती संभाजी राजांचं शौर्य कुणी थांबवू शकत नव्हतं, त्यामुळे त्यांच्यासोबत ही फितुरी झाली आणि त्यांना पकडून देण्यात आलं. सध्याच्या राजकारणातही अशीच फितुरी सुरू आहे. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी उभा राहिलेल्या शिवसेनेच्या संदर्भातही अशीच फितुरी झाली आहे. काही विचारांनी शिवसेना फोडली आहे. फितुरी ही तत्व आहे. फितूर झाल्यावर मोठमोठ्या सत्ताही उलटून पडल्या. महाराष्ट्रात तेच चालू आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा शेवट हा काळीज पिळून ठेवणार आहे, असं मत आमदार सिद्धार्थ खरात यांनी व्यक्त केले. इथलं राजकारणात कशी झाली फितुरी, काय म्हणले आमदार सिद्धार्थ खरात, पाहूया.
आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस सुद्धा फितुरी झाली. त्याच कारणामुळे छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं. आजही ती फितुरी महाराष्ट्रात दिसून येते.
फार अतिशय चांगला महत्त्वाचा प्रश्न आहे. मोठे मोठे जे काही राज्य या देशामध्ये निर्माण झालेले आहेत, तुम्ही पाहिलं असेल, जयचंद नावाचा राजा होता आणि पृथ्वीराज चव्हाण होते. जयचंद आणि पृथ्वीराज हे दोन्ही हिंदू राजे होते, परंतु दोघेही कझिन होते ॲक्च्युली ते. परंतु जयचंदला पृथ्वीराज चव्हाण यांचं शौर्य आणि यांचं राज्य मान्य नसल्यामुळं जयचंदनी फितुरी करून मोहम्मद घोरीला या देशावरती आमंत्रण दिलं आणि त्यांना सांगितलं की भारतावरती स्वारी करा. कशासाठी? स्वतःच्या स्वार्थासाठी. पानिपतची लढाई तुम्ही पाहिली असेल, जी इंग्रज विरुद्ध प्लासीची लढाई, सॉरी प्लासीची लढाई तुम्ही पाहिली असेल. इंग्रजांना मदत करणारा इथलाच आपला जो काही हे होता, भारतातलाच माणूस होता, त्यांनी इंग्रजांना मदत केली. त्याच्यामध्ये तुम्ही इतिहास पाहिला असेल की या लोकांनी त्यांना मदत केली आहे. आणि संभाजीराजे तुम्ही पाहिला असेल हा जो चित्रपट, संभाजीराजांना जे काही शौर्य आहे ते शौर्य कुणाच्यानी थांबू शकत नव्हतं. आणि म्हणून संभाजीराजांना कैद करायचं असेल तर आपसातली दुही आणि जी फितुरी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. फितुरी कुठल्या एका जातीची नाही, कुठल्या एका माणसाची नाही. फितुरी ही स्वार्थी जी लोक आहेत त्यांची आहेत. महाराष्ट्रात आज सुद्धा तीच फितुरी आहे. तुम्ही राजकारणामध्ये पाहिलं असेल, जे काही हिंदवी स्वराज्याच्या आधारावरतीच जी काही शिवसेना या ठिकाणी प्रस्थापित झाली होती, ती शिवसेना अतिशय जोराने चालली होती. महाराष्ट्र काबीज करायला निघाली होती, महाराष्ट्राचा स्वाभिमान घेऊन निघाली होती. पण महाराष्ट्राचा स्वाभिमान तोडून या महाराष्ट्रामध्ये जी फितुरी झाली ती याच तऱ्हेची झालेली आहे. आणि ती फितुरी जी आहे ती फक्त आणि फक्त स्वार्थासाठी आहे. मग तो औरंगजेब असेल तरी त्याच्या सोबत सुद्धा या ठिकाणची माणसं हातमिळवणी करायला तयार नाही. औरंगजेबासोबत हातमिळवणी झालेली आहे. ब्रिटिशांना म्हणजे ब्रिटिशांसोबत या ठिकाणी हातमिळवणी झालेली आहे. जयचंदानी म्हणजे मुघलांसोबत, मोहम्मद घोरीसोबत हातमिळवणी केलेली आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा स्वार्थापोटी जे काही ही जी फितुरीची जी कहाणी आहे ती अशीच पुढे झालेली आहे. महाराष्ट्रात सुद्धा फितुरी आहे. फितुरी हे तत्व आहे, ते काळाच्या पलीकडे गेलेलं आहे. माणसाच्या मनामध्ये फितुरी असते, जिथं फितुरी होते तिथे मोठमोठे साम्राज्यसुद्धा उलथून पडतात. दुर्दैवी गोष्ट आहे, फितुरी असणारी माणसं या जगामध्ये आहेत, या देशामध्ये आहेत, तेव्हाही होते ना आजही आहे.
आपण
तसेच इतिहासकारांना धमक्या दिल्या जात आहेत, हे अत्यंत दुर्दैवी आहे. झुंडशाही महाराष्ट्रात आली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे विद्याविभूषित व सुसंस्कृत आहेत, त्यामुळे ते अशा प्रकाराला थारा देणार नाहीत असं मत व्यक्त करत आमदार सिद्धार्थ खरात यांनी केलंय. तसेच शिवसेनेमध्ये हीच फितुरी झाल्याचं मत व्यक्त केले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्यावर असलेल्या छावा चित्रपटातून आपल्या राज्याचा इतिहास जाणून घेतला. तसेच यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या शिवसैनिकांनी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन कार्यावर मत व्यक्त करत चित्रपटातून अंगावर काटे उभे राहतात असं सांगितलं.